मित्रांनो, तुम्ही माझ्याकडे एक लाख रुपये दिले, ह्या उद्देशाने दिले की मी त्या पैशात वाढ करेन आणि मी एक वर्षानंतर त्या पैशात एक लाख रुपयाची एक लाख पंधरा हजार रुपये केले, तुमचा पंधरा हजार रुपयाचा फायदा केला आणि तुम्हाला समजा एक लाख पंधरा हजार रुपये देऊन टाकले, तर तुमचा कितीचा फायदा झाला? पंधरा हजाराचा. पण माझा व्यक्तिगत काय फायदा झाला? काहीच नाही झाला. त्यामुळे मी काय करणार, तुम्हाला एक लाख पंधरा हजारला पूर्ण पैसे देणार नाही, त्यातून एक नाही दोन टक्के पैसे मी काढून घेणार, म्हणजे हजार दोन हजार रुपये काढून घेणार त्या पैशातले. तर आता मी जे पैसे काढून घ्यायलो कमिशन, त्या कमिशनलाच expense ratio म्हणत असते. आता बघा, आपण म्युच्युअल फंडचं उदाहरण घेऊ. आता समजा आपण एखाद्या mutual fund पैसे लावले तर काय असते माहिती का, आपण एखाद्या mutual fund पैसे लावतो तर mutual fund सांभाळण्यासाठी एक टीम असते, एक प्रोफेशनलची टीम असते, एक्सपर्ट असते त्या लोकांत. मग आपण त्यांच्याकडे पैसे टाकतो, मग ते डिसाईड करत असतं की हे पैसा कुठं लावायचे की जेणेकरून या पैशाची वाढ होईल. मग ते एखादे चांगले काही पैसा गोल्डमध्ये लावतात, काय बॉन्ड्समध्ये लावतात, काय शेअर्समध्ये लावतात, चांगल्या चांगल्या जागा पैसे लावतात आणि त्या पैशाची वाढ करतात. आता ते फुकट तर करणार नाहीत आपल्यासाठी. समजा त्यांना आपल्याला प्रत्येक वर्षी पंधरा पर्सेंट रिटर्न दिलं समजा, तर पंधरा पंधरा आपल्याला देणार का? नाही देणार. त्यांच्या पहिले ठरलेलं असते की एक पर्सेंट असणार किंवा दीड पर्सेंट किंवा जास्तीत जास्त दोन अडीच पर्सेंट असं त्यांचे ठरलेलं असते की जितका जरी प्रॉफिट झाला आम्ही इतकं दोन टक्के दीड टक्के घेणार समजा, त्यांचं ठरलेलं असते. उदाहरणार्थ तुम्ही एक लाख रुपये लावले तर किती व्हायला माहिती का, तुम्हाला ते पंधरा हजार वर्षाला कमवून द्यायले, तर ते तुम्हाला विड्रॉल करताना तुम्हाला एक लाख पंधरा एक लाख पंधरा हजार रुपये भेटत नाही. त्यांचं जे एक टक्का जे ठरलेलं असते ना ते कटणार. आणि प्रत्येक म्युच्युअल फंडचं विशेष वेगवेगळा समजा expense ratio असते. याच्यामुळे कोणत्याही mutual fund पैसे लावायचे पहिले बघून घ्यायचं की याचा expense ratio किती काय आहे. आता बघा, आपले ते पैसे वाढून द्यायलेत ना तर त्यांचं हक बनतंय ना समजा कमिशन घेणं. याच्यामुळे समजा अशी गोष्ट नाही, एखादा एखादा mutual fund समजा एक तर कमी असल्याने समजा दीड टक्का असते, कोणाचं कोणाचं झिरो पॉईंट पाच असते. मग काय करायचं आपण, असं mutual fund बघायचं की त्याचा expense ratio कमी आहे, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला समजलं असेल की expense ratio काय असते. सिंपल भाषा सांगायचं झालं मित्रांनो, आपल्या पैसा कोणी वाढून द्यायलाय फुकट थोडी काम करणार आहे, ते काय ना काय कमिशन घेणार ना, मग ते कमिशनलाच expense ratio म्हणत असते. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. भेटू आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.